माढा तालुक्यातील वडोली या गावामध्ये श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे गाव भेटीसाठी आले असता चक्क ग्रामस्थांनी अभिजित पाटील यांची घोड्यावरून मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात स्वागत केले. घोड्यावरून मिरवणूक काढल्यानंतर अभिजित पाटील यांनी लोकांचं प्रेम काय असतं याचा प्रत्यय मी माढा मतदारसंघातील जनतेकडून घेतो आहे. व्यक्तिगत माणसाच्या आयुष्यात घोड्यावर बसण्याचा क्षण हा एकदाच, परंतु घोड्यावर बसून हलगीच्या तालात आमदार होण्यापूर्वीच आमदार म्हणून अविस्मरणीय मिरवणूक वडोली येथील ग्रामस्थांनी अविस्मरणीय मिरवणूक काढली असे उद्गार भारावून गेलेल्या अभिजित पाटील यांनी काढले. यावेळी बोलताना अभिजित पाटील म्हणाले की माढा मतदारसंघात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. यावर एकच तोडगा म्हणजे बदल करणं आणि त्याच बदलावर आपल्याला काम करण्याची प्रचंड मोठी संधी आहे. शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून अविरत काम करण्याची भूमिका जनमानसात मिसळलं की आपोआप जोड लागते. यावेळी वडोलीचे सरपंच माननीय सतीश काळे, डीव्हीपी बँकेचे नूतन चेअरमन औदुंबर महाडिक, उपसरपंच साधून पडळकर, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन शंकर सुरवसे, धनाजी काळे, प्रगतशील बागायतदार भगवान बंडगर, गोरख पडळकर यासह आदी ग्रामस्थ उपस्थित होते. एजी चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश काळे, भीमानगर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.